च्या बरोबर माझी पहिली बैठक ती मुख्यमंत्री असताना झालेली होती आणि ती मुख्य गोपीनाथ मुंडेंनीच घडवून आणली होती.
अच्छा, गुजरातमध्ये. अच्छा. बरं.
आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आपल्याला निवडणूक लढवायची आहे, भ्रष्टाचाराच्या विरोधातलं असं त्या कायद्यामध्ये दुरुस्ती त्याने पंधराला आणली.
बरं, बरं. ओके. हो.
अर्थात तो हाणून पाडला आम्ही, बहुमत असूनही त्यांना मंजूर करता आला नाही.
बरोबर. नरेंद्र मोदींशी तुमची थेट भेट झाली का?
हो, अनेक वेळा.
आणि हां, तर तुम्ही त्यांना काय सांगायचे आणि त्यांचा रिस्पॉन्स कसा असायचा?
खरं तर मोदींच्या बरोबर माझी पहिली बैठक ती मुख्यमंत्री असताना झालेली होती आणि ती मुख्य गोपीनाथ मुंडेंनीच घडवून आणली होती.
अच्छा, गुजरातमध्ये. अच्छा. बरं.
त्यांनीच अहमदाबादला मला त्यांनी भेट घडवून आणली होती आणि मी गेलो होतो अहमदाबादला.
बरं.
त्यावेळी नुकतंच त्यांची पंतप्रधान पदाची उमेदवार म्हणून निवड झालेली होती आणि निवडणूक अजून लागायच्या.
बरं.
त्यावेळी मी आघाडीत यावं असं मुंडे साहेबांनी यावं वाटायचं, म्हणून त्यांनी तुझ्या मनातल्या काही शंका असतील तर ते तू त्यांच्याकडूनच क्लिअर करून घे असं म्हणून त्यांनी ती भेट घडवून आणली होती.
बरोबर. बरं.
आणि मग जवळजवळ तासभर आमची चर्चा तिथं झाली होती.
झाली.
मग मी त्यांना एक प्रश्न विचारला की वाजपेयींच्या काळामध्ये त्यांनी तुमचे जे काही भाजपचे अजेंडा आहे तो बाजूला ठेवला आणि किमान समान कार्यक्रमावर आधारित पाच वर्षे राज्य केलेलं होतं आणि ते चांगलंच केलेलं होतं आणि त्यात तुमचं हिंदुत्व वगैरे बाकीच्या ज्या काही गोष्टी आहेत ते बाजूला ठेवलेलं होतं.
हं. बरं. हं. बरोबर.
तुम्ही काय करणार आहात, तुमचा अजेंडा काय हिंदुत्वाचा असणार की काय असणार?
हं.
तर त्यावेळी त्यांनी मला म्हटलं की आपल्याला तसलं काय करायचं नाही, त्याच्यावर दोनशेच्या वर काय जागा आपल्याला त्या मुद्द्यावर मिळत नाही.
बरं.
तर आपल्याला विकासाचा, भ्रष्टाचाराच्या विरोधातला आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आपल्याला निवडणूक लढवायची आहे, भ्रष्टाचाराच्या विरोधातला असं.
बरं, बरं. ओके.
मी मग म्हटलं की तुम्हाला ते करायचं असेल तर मग स्वामीनाथ नुकतंच स्वामीनाथन समितीच्या शिफारशी आल्या होत्या, ते स्वीकार स्वीकारतो असं तुम्ही लोकांना आश्वासन दिलं तर मोठा वर्ग शेतकऱ्यांचा आप आपल्या बाजूला वळेल आणि विकासाचा आणि याचा असेल तर माझी काय हरकत नाही.
आलं. ओके. हरकत नाही. ओके.
त्यावेळी त्यांनी मला सांगितलेलं होतं तसं, पण नंतर ते विसरून गेले ते सगळं, म्हणजे तो अजेंडा राहिलाच नाही.
ओके. अच्छा. ओके. Right, right. पण नंतर पंतप्रधान झाल्यानंतर?
नंतर मग त्याच्यानंतर बऱ्याच वेळा पा पाच वर्षाच्या काळामध्ये भेटीगाठी व्हायच्या, म्हणजे अगदी आस्थेवाईकपणानं चर्चा व्हायची.
बरं.
मग त्याच्यानंतर त्यांनी पहिल्यांदा आमच्या विश्वासाला तडा दिला तो म्हणजे दोन हजार तेराचा जो लँड ॲक्विजिशनचा कायदा होता, त्या कायद्यामध्ये दुरुस्ती त्याने पंधराला आणली.
हो. हो.
अर्थात तो हाणून पाडला आम्ही, बहुमत असूनही त्यांना मंजूर करता आला नाही.
बरोबर.
पण त्याला पहिल्यांदा मी सगळ्यात अगदी विरोध केला, कारण त्याच्यामध्ये दुरुस्ती अशी होती की चौपट जी काही मोबदला मिळतो तो मिळणार नाही, सरकार देईल तो मोबदला घ्यायचा आणि कुठल्याही न्यायालयामध्ये दाद मागता येणार नाही, अशा भयानक दुरुस्ती होत्या, त्याला विरोध केला.
मागता येणार. ओके.
त्याच्यानंतर सुप्रीम कोर्टामध्ये त्यांनी प्रतिज्ञापत्र दिलं की स्वामीनाथनच्या सूत्राप्रमाणे दर देता ये शक्य नाही.
देणार नाही.
म्हणजे बघा, मनमोहन सिंग ज्यावेळी पंतप्रधान होते त्यावेळी एका कमिटीचे चेअरमन गुजरातचे मुख्यमंत्री म्हणून त्यांना केले होते. अन्न सुरक्षा कायद्याच्या संदर्भातलं जी कमिटी होती त्यावेळी ह्या मोदी कमिटीनं मनमोहन सिंगांना एक शिफारस केलेली होती, ती म्हणजे स्वामीनाथन यांच्या सूत्राप्रमाणे शेतकऱ्यांचा हमीभाव निश्चित केला पाहिजे आणि तो हमीभाव लिगलाइज केला पाहिजे.
ओके.
म्हणजे जसा किमान वेतन कायदा आहे तसा किमान किमान वेतन तसा किमान हमीभाव कायदा केला पाहिजे.
त्याला कायद्याचं सो बरोबर. हं. ओके.
ही शिफारस करणारे मोदी वेगळे आणि पंतप्रधान असणारे मोदी वेगळे असं वागताय.
ओके. म्हणजे वेगळे. ओके. पण त्यांचं म्हणणं आम्ही शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट केलेलं आहे जवळपास.
कर्ज दुप्पट झालं, त्याचे पुरावे आहेत माझ्याकडं, उत्पन्न तर नाहीच झालं.
अच्छा. अ, गोवंश हत्याबंदीचा मुद्दा तुम्हाला कसा वाटतो? त्याच्याबद्दल जरा शेतकऱ्यांमध्ये फार एक असंतोष पण आहे आणि त्याच्या बऱ्याच दोन तीन बाजू आहेत तर.
निश्चितच आहे.
बरं.
बघा, शेतकरी जो असतो खरा जातीवंत शेतकरी असतो, तो आपल्या गोट्यातल्या जनावरांच्यावर अतिशय प्रेम करत असतो. खरोखरच एखादा जनावर चांगला असेल, त्या त्या जनावरांना चांगलं दूध दिलं असेल किंवा एखाद्या बैलानं अतिशय चांगली मेहनत केली असेल, कष्ट केले असेल, तर म्हातारपणी त्या बैलाला आपल्या गोट्यातच त्याचं मरण यावं असं शेत प्रत्येक शेतकऱ्याची इच्छा असते.
हं. बरं. हं, हं. बरं.
आणि नुसतंच नाही तर त्याचा अगदी विधीपूर्वक तो दफनसुद्धा करतो, म्हणजे ते असं कुठेही टाकून देत नाही प्रेत.
आणि बरोबर.
पण आता अलीकडच्या काळामध्ये असं झालेलं आहे की चाऱ्याचा प्रश्न किंवा खर्च जनावरांच्या संगोपनाचा इतका वाढलेला आहे, तर जी विशेषतः भाकड जनावर जी आहे त्या जनावरांचं करायचं काय हा प्रश्न शेतकऱ्यांच्या समोर आहे.
हं, हं.
तुम्ही गोवंश हत्याबंदीचा कायदा केला, पण ही भाकड जनावर सांभाळायची कोणी?